स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवणार आहोत. मटार राईस बोललात तरीसुद्धा चालेल. वाटाणे घालून एकच भात करणार आहोत. त्यासाठी ते मी बासमती राईस घेतलेला आहे एक वाटी आणि तो भिजून घेतलेला आहे अर्धा तास. एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा, खडे मसाले, अर्धी वाटी वाटाणे आहेत, आणखीन आपण बटाटा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर मसाला भातासाठी अजून कुठल्या भाज्या वापरायच्या असेल तर त्या तुम्ही वापरू शकता. मी ते मटार आणि बटाटाच घेतलेला आहे, कारण मटार आणि बटाट्याचाच मी एक मसाले भात तयार करणार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही आवडतात, रेसिपी आवडत असतील तर माझ्या लाईव्हला एक लाईक नक्की करा. आणि माझे अजून ऑडियन्स आलेले नाहीत, जे आलेले आहेत ऑडियन्स त्यांचे मनापासून धन्यवाद की माझे लाईव्ह बघत आहात. चला तर मग आपण राईस करायची तयारी करूया. त्यासाठी इथे गॅसवरती ना मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भात कुकरमध्ये सुद्धा घालू शकता. तेल घालायचं आहे. साधारण 2 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे मी. त्यानंतर तेल तापल्यावरती आपण याच्यामध्ये शहा जिरं घालूया. पाव चमचा इतकं शहा जिरं आहे हे. नंतर सर्व खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले ते काही मी जास्त वापरत नाही आहे आणि खडे मसाले जास्त असे भाजून घ्यायचे नाही आहे. साधारण थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत खडे मसाले. इथे बघू शकता तुम्ही, खडे मसाले चांगले गरम झालेले आहेत. त्यानंतर कांदा घालूया बारीक चिरलेला एक. कांदा चांगला परतून घ्या. ह्या मसाले भातामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता. मी इथे मटार आणि बटाटाच घातलेला आहे.
इथे कांदा तुम्ही उभा सुद्धा चिरू शकता. आणि माझ्या रेसिपी तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात, माझे लाईव्ह व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा. माझे लाईव्ह जर बघायला आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जा. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी काही वाटण घालणार नाही. जर तुम्हाला आलं लसूणची पेस्ट वगैरे मिरची वगैरे वाटून घालायची आहे असेल तर तुम्ही ती घालू शकता. लगेचच आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्या. बटाटे घालूया. वाटाणे घालायचे आहे. तुम्हाला कोणत्या भाज्या आवडतात त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मिनिटभर या भाज्या चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण सर्व मसाले घालूया. हळद घालायची आहे पाव चमचा, लाल तिखट घालूया अर्धा चमचा, गोडा मसाला घालायचा आहे 1 चमचा आणि हे सर्व मसाले चांगले असे परतून घेऊया आणि भाज्यासुद्धा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालूया आणि मसालेसुद्धा खाली करपू नये म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि एक वाफ काढून घ्यायची आहे.
तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही आवडतात ते सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. मी आता सध्या तरी लाईव्ह व्हिडिओ करत आहे. मसाले भात बनवण्याचे अनेक प्रकार असतात. इथे तुम्हाला तुमच्या कोणत्याही आवडीच्या भाज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. मी इथे मटार घालून मी इथे मसाले भात दाखवते. तुम्ही फ्लावर, फरसबी, गाजर, टेंडली या सर्व भाज्या घालून तुम्ही हा भात करू शकता. आता एक वाफ काढून घेतल्यानंतर बघूया. पुन्हा 2 मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवूया. माझ्या रेसिपी आवडतात का नाही ते सुद्धा मला सांगा. आणि आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपी आहेत, त्या पण जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केले नसेल तर एक लाईक नक्की करा. जेवढे पण माझे ऑडियन्स आता लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही कोणत्या भागातून माझे व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा मला नक्की सांगा. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पुन्हा बघूया. आपली एक वाफ परत काढून झालेली आहे. मटार शिजायला आणि बटाटे शिजायला काही फार वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये राईस घालूया. पुन्हा 1 ते 2 मिनिटभर आपल्याला राईस आणि या भाज्या चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहेत.
तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातलात ना तरीसुद्धा चालणार आहे. बघा, भात चांगला 2 मिनिट जर आपल्याला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, साधं पाणी घालायचं नाही आहे. इथे मी 1 वाटी राईस होता ना माझा, तर मी साधारण 1.5 वाटी इतकं गरम पाणी घालणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूया. मीठ घाला चवीनुसार. आणि आता आपण भात शिजायला ठेवून देऊयात. तुम्हाला मसाले भात आवडतो की नाही ते सुद्धा सांगा. अगदी झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. जी आता मी तुम्हाला रेसिपी दाखवली ही तुम्हाला आवडली की नाही आवडली ते सुद्धा नक्की सांगा. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा म्हणजे मला एक लाईक मिळून जाईल. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आता तुम्ही म्हणाल मसाले भातामध्ये भरपूर अशा भाज्या असतात, गरम मसाले भरपूर असतात, पण मी गरम मसाले थोडेसे असे अगदी वापरले, कारण मी माझा घरचा मसाला याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा माझे गरम मसाले आहेत आणि गोडा मसालासुद्धा माझ्या घरचाच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा गरम मसाला आहे. म्हणून मी ते खडे मसाले थोडेफार कमीच घातलेले आहेत आणि भाज्यासुद्धा कमीच घातलेल्या आहेत. तुम्ही मटार राईस म्हणलात ना ह्याला तरीसुद्धा चालणार आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये बरं कोथिंबीर घालायची आहे. आणि ना तांदूळ अगोदर शिजून घेतल्यामुळे काय होतं, लवकर शिजतो आणि मटर आणि बटाटे शिजायला पण जास्त काही फार वेळ लागत नाही. माझे ऑडियन्स जेवढे बी लाईव्ह आलेले आहेत त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी आहेत, अनेक प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपी आहेत, त्या तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. राईस बिर्याणीच्या सुद्धा रेसिपी आहेत. तुमचे काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. तुम्ही हा राईस कुकरला सुद्धा घालू शकता. कुकरला 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये हा राईस तयार होऊन जाईल. जे ऑडियन्स माझे सुरुवातीपासून लाईव्ह आहेत आता, त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
आणि ज्यांनी आत्ताच जॉईन केलेलं आहे लाईव्ह त्यांनी माझी रेसिपी पुन्हा जाऊन बघू शकता. माझं लाईव्ह मागे जाऊन एकदा सुरुवातीपासून बघू शकता. हाय अर्णव, मस्त. अर्णव, तुम्ही कोणत्या भागातून माझ्या रेसिपी बघत आहात? नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं ना, मी मटार आणि बटाटाच घालणार आहे म्हणून. मटार राईस, मटार भात म्हणला तरीसुद्धा ह्याला चालणार आहे. अच्छा, तुम्ही कोल्हापूरचे आहात? ओके. बटाटा आणि मी मटारच घालणार आहे. खरं तर मटार जे मसाले भात असतो त्याच्यामध्ये बऱ्याच अशा भाज्या घालतात, पण मी इथे दोनच भाज्या म्हणजे मटार आणि बटाटाच घातलेला आहे. मी सर्व भाज्या घातलेल्या नाही आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. तुम्हाला जर बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरीसुद्धा चालणार आहे. आपला राईस तयार होतोय. इथे मी कुकरला सुद्धा राईस घातला असता, पण कुकरला तुम्हाला मला बरोबर दाखवता आला नसता, म्हणून मी ते काय होतं प्रत्येक वेळेला कुकरला घातल्यामुळे काय तर आपल्याला 10 वेळा चेक करायची गरज लागत नाही. हे बघा, आपला भात तयार होत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता या स्टेजला ना आपण थोडंसं असं तूप घालूया. आपला भात तयार होत आलेला आहे. आता अजून 1 ते 2 मिनिटभर आपल्याला भात झाकून ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये गरम पाणी ह्याकरता घातलेलं आहे की राईस वगैरे सर्व गरम, म्हणजे कसं आपलं तांदूळ वगैरे सगळं गरम असतो, मसाला सगळा भाजलेला असतो, यासाठी मी गरम पाणी घातलेलं आहे. कारण गरम पाणी सगळं गरम साहित्य गरम असल्यामुळे जर तुम्ही त्याच्यामध्ये थंड पाणी ओतलं तर सगळं भाज्यांचं आणि राईसचं टेम्परेचर पूर्ण थंड होऊन जाईल आणि भात शिजायला पण बराच वेळ लागतो. म्हणून मी इथे गरम पाणी घातलं. तुम्ही नेहमी पुलाव करताना किंवा असं कोणताही राईस करताना त्याच्यामध्ये गरम पाणी घालत जा. अर्णव, तुम्हाला माझ्या पुलावची रेसिपी आवडली की नाही आवडली ते सुद्धा सांगा. तुम्हाला मी सांगितलं होतं की पुलावमध्ये किती भाज्या पडतात, मसाले भातामध्ये किती भाज्या आपण घालतो, पण मी इथे मटार राईस केलेला आहे, मटार घालून मसाले भात केलेला आहे खरं तर. आणि बघा 10 मिनिटात आपला मसाले भात तयार झालेला आहे. हे सगळी प्रोसेस तुम्ही सेम टू सेम अशी प्रेशर कुकरमध्ये करू शकता. आणि मग मीडियम फ्लेमवरती प्रेशर कुकरच्या 2 शिट्ट्या घ्या, म्हणजे सर्व भाज्यासुद्धा छान शिजतील आणि आपला तांदूळसुद्धा चांगला शिजेल. आता आपल्याला हा आपण राईस आहे ना मीडियम फ्लेमवरती स्टीमवरती शिजवत आहात. आता आपल्या भातातलं पाणी तुम्ही बघू शकता सुकलेलं आहे. आता जी वाफ येते ना त्या वाफेवरती आपण भात शिजवत आहोत. अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. हा मसाला भात तुम्ही दह्यासोबत किंवा आपल्या बुंदीच्या रायत्यासोबत सोबत खाऊ शकता किंवा नुसतं असंच खाल्ला तरीसुद्धा चालणार आहे. बघा तुम्ही आपला राईस तयार झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता कुठेही चिकट झालेला नाही आहे राईस. असं आपला मसाले भात तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. बटाटासुद्धा शिजलेला आहे बघा तुम्ही. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे आता आपण सर्व करून घेऊया.
बघा, मसाले भात आपला छान असा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. झणझणीत असा मसाला भात तयार झालेला आहे. कसं वाटलं तुम्हाला मसाले भाताची रेसिपी? ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याला तसेच माझ्या रेसिपी शेअर करा. धन्यवाद.